नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर प्रतिभा जाधव, द्वितीय वर्ष कला मराठी IKS अर्थात भारतीय ज्ञानपरंपरा निवडक गोष्टींच्या गुहेत या पुस्तकातील नववी पुरुषार्थ ही कथा आपण पाहणार आहोत. ही चूर्णिका जैन या ग्रंथातील असून जैन लोककथा आहे. पुरुषार्थ. एका शहरात तीन मित्र राहत होते. एक राजपुत्र, एक मंत्रीपुत्र आणि एक वणिकपुत्र. एकदा तिघंही एकत्र आले आणि विचार करू लागले की कोण कशामुळे जिंकला. राजपुत्र म्हणाला, मी आपल्या पुण्यामुळे जिंकलो. मंत्रीपुत्र म्हणाला, मी आपल्या बुद्धिबळावर जिंकलो. आणि वणिकपुत्र म्हणाला, मी आपल्या चतुराईने जिंकलो. तिघे मित्र परदेशात गेले. एका शहरातील बगीचात थांबले. वणिकपुत्रास जेवणाची व्यवस्था करण्यास सांगितलं. वणिकपुत्र एका वाण्याच्या दुकानावर गेला. त्या दिवशी कोणता तरी सण होता. दुकानात इतकी गर्दी होती की तो वाणी सर्व ग्राहकांना लवकर किराणा देऊ शकत नव्हता. तेव्हा वणिकपुत्र त्याच्या दुकानात थांबून ग्राहकांना मीठ, तूप, तेल, गूळ इत्यादी वस्तू बांधून देऊ लागला. वाण्याने हिशोब केला तर त्या दिवशी त्याला बराच नफा झाला होता. त्याने वणिकपुत्रास जेवणासाठी निमंत्रित केलं, परंतु तो म्हणाला, माझे अजून दोन मित्र आहेत. त्या वाण्याने त्यांना मित्रांना देखील बोलावलं. जेवण विडा देऊन सत्कार केला, 5 रुपये दिले. दुसऱ्या दिवशी मंत्रीपुत्राची पाळी होती. तो न्यायालयात गेला तेव्हा तिथं खटला सुरू होता. दोन सवतींमध्ये भांडणं सुरू होती. एका सवतीला मुलगा होता, परंतु ज्या सवतीस मुलगा नव्हता ती त्या मुलाचं अत्यंत प्रेमाने पालनपोषण करीत होती. त्यामुळे तो मुलगा आपल्या आईजवळ पण जात नव्हता. एक दिवस दोघींमध्ये भांडण जुंपलं. दोघी म्हणत होत्या की हा माझाच मुलगा. न्यायाधीश पण बुचकळ्यात पडला. तेव्हा मंत्रीपुत्राने विनंती केली की जर तुमची आज्ञा असेल तर मी या खटल्याचा निर्णय देऊ शकतो. न्यायाधीशाने होकार देताच मंत्रीपुत्र दोन्ही सवतींना बोलावून म्हणाला, जर तुम्ही खरं बोलला नाही तर आम्ही या मुलाचे दोन तुकडे करून दोघींना अर्धे अर्धे वाटून देऊ. हे ऐकताच मुलाची आई रडत रडत म्हणाली, मला मुलगा नको आहे, यास माझ्या सवतीला देऊन टाका. जर हा जिवंत राहिला तर कमीत कमी मी त्याला पाहू शकेन. न्यायाधीशाने ओळखलं की हा मुलगा कोणाचा आहे. त्या मंत्रीपुत्राचा त्यांनी सन्मान करून त्याला 1000 रुपयाचे बक्षीस दिले. तिसऱ्या दिवशी राजपुत्राची पाळी होती. तो आपलं भाग्य आजमावण्यासाठी निघाला. दिवसभर भटकत राहिला आणि शेवटी येऊन मित्रांना म्हणाला, मित्रांनो, मला वाटतं की माझ्या पुण्याची, माझ्या भाग्याची जागा आपले राज्यच आहे. आपण तिथेच परत जावं. देशोदेशीच्या लोककथा, मनोहर सराफ यांनी लिहिलेला हा ग्रंथ, यातील ही कथा आहे.